आनंदाचा क्षण होता सर्वप्रथम मी माझ्या आईबाप जनतेचे तुळजापूर मतदारसंघ तेथील मतदारांचे खूप खूप आभार मानतो आणि तसेच विशेष करून तुळजापूर शहरातील सर्व मतदारांचे माझ्या आई भंडींचे सर्व पुजारी वर्गांचे मग ते पाळीकर असो भूपी असो उपाधी असो व नागरिक की माझ्या आव्हानाला प्रतिसाद देऊन भरभरून मता मताधिक्य राणा जगजितसिंह यांना दिलेलं आहे खूप खालीचा वाटा आहे आपल्या तुळजापूर व तुळजापुरातील सर्व तालुका तालुक्यातील सर्व गावांचं त्यांचाही आभार मानतो की त्यांनीही राणादाच्या विकासाला त्यांच्या विजनला साथ देऊन अतिशय मोठ्या मथाधिक्यानं निवडून आणण्या जो वाटा आहे बहात्तर गाव आणि शहरवासी आणि तुळजापूर तालुका ह्याचं सर्वांच मी हात जोडून नम्रपणे आभार मानतो दुसरी गे गोष्ट आहे बांधवांनो कि मी आव्हान केलं होतं ते वीस तारखेला गुलाल उधळून आई भावानीच्या चरणाचं कुंकू अ माझ्या मस्तकी लावून ते तर मी आज आत्ता लावलेलंच आहे कालच येणार होतो आपल्यासमोर परंतु आपल्यालाच तिकडं कवरिंगला जायचं होतं दादांच्या त्याच्यामुळं आपण काल पत्रकार परिषद नाही घेऊ शकलो त्याबद्दल दिलगिरी असावी म्हणून आज आपण सकाळी घेतोय मला काही टीका टिप्पणी आज आनंदाच्या क्षणी करायची नाही की एकच सांगायचंय महाविकास आघाडीला ही महाराष्ट्रातली लाट होती आणि तुळजापुरात जो राणादादांना प्रतिसाद तालुक्यात मिळाला त्यावरच तुम्ही ते त्याचा आकलन महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आणि माझे बंधू उमेदवार धीरजभाई पाटील यांनी करावा एवढंच मला बोलायचं आहे जास्त काय मी बोलणार नाही फक्त यापुढे जे मी वचन जे आव्हान ते राणादादांनी जे, जे राहिलेले गेल्या पाच वर्षातले मी म्हणलो तो ऐंशी टक्के काम पूर्ण झाले वीस टक्के आणि येणारे विजन आहेत त्यांचे काही तुळजापूर शहरासाठी असल मंदिरासाठी असल किंवा तालुक्यातील मोठे मोठे प्रोजेक्ट असतील एम आय डी सीचे चे पाण्याचा प्रश्न असेल ते तर दादाने डिसेंबर अखेर पण मी म्हणलं होतं की एक सहा महिने ते वर्षाच्या आपलं पाणी रामदाऱ्यात हंड्रेड पर्सेंट येणार ने आहे ते येणारच आहे आता तर सत्तापन आलेली आलेले आई मी प्रार्थना कर करतो की कि दादांना किंवा फडणवीस साहेब आला व महायुतीच्या नेत्या प्रमुख जे नेते आहेत त्यांना भवानी एक आशीर्वाद द्यावा त्यांच्या डोक्यात तीन घडवून आणावा आणि राधादा मंत्रीपद मिळू दे एवढीच भवानी चरणी मी प्रार्थना करतो त्यामुळे अजून आपल्या सुखसुविधा आणि विकासाचा मार्ग सुकर होईल आणि तिसरी गोष्ट आहे माझा विषय जे की मी अं आव्हान केलं होतं की शहरवासियांसाठी आमच्या सासरी गेलेल्या महिलांसाठी जे गावकरी गेट मी आई भवानीच्या दर्शनासाठी लहान लेकरांसाठी करणार आहे ते तर मी हंड्रेड पर्सेंट आपल्याला दिलेला शब्द पूर्ण करणारच आहे आपण हे शपथ वगैरे शपथविधी वगैरे झाल्यानंतर दादा आल्यानंतर सविस्तर कलेक्टर साहेबाला दादांना ट्रस्टी आता नवीन झालेले आहेत अजून त्यांना निवेदन देऊन मी पुढची प्रक्रिया करणार आहे मी पुढच्या दिशेनं वाटचाल करणार आहे आणि शहरवासियांना दर्शनाचा लाभ मिळवून देण्याचा शंभर टक्के प्रयत्न करणार आहे व तसेच अजून एक मला ज्यावेळेस मी आव्हान केलं होतं त्यावेळेस मला ग्रामीण भागातून पण कॉल आले आहेत की आमची बी ह्या पंचप्रोसी नैवेद्य वगैरे आई भवनेला असतो त्यासाठी पण काहीतरी तरतूद करावी ते पण करा मी दादांशी व कलेक्टर साहेबांशी चर्चा करून त्याचाही मी त्यांना काय न्याय देता येईल दर्शनासाठी ग्रामीण भागातल्या पंचकृष्ठीतल्या आमच्या लोकांसाठी भगिनींसाठी मायामौलींसाठी तोही मी प्रयत्न करणार आहे आता काही जास्त टीका टिप्पणी टिप नाही आनंदाचे क्षण आहे आपण विकासाच्या मार्गावर पुन्हा वाहत चाललेलो आहे आता माघारी यायचं नाही सर्वांना घेऊन आपण पुढे जाऊया जय हिंद जय भारत जय भीम जय छत शिवछत्रपती आपल्या प्रत्येक सोहळ्याला अगदी चार चांद लावण्यासाठी प्रत्येक की भेटला अविस्मरणीय बनवण्यासाठी आम्ही आहोत आपल्या हो सेवेत तुळजापूरकर इव्हेंट मॅनेजमेंट सर्व्हिस आमच्याकडे उपलब्ध आहे बलून डेकोरेशन कार डेकोरेशन मंडप डेकोरेशन बर्थडे पार्टी नामकरण हळदी डेकोरेशन साखरपुडा गृहप्रवेश डेकोरेशन बॅंग डीजे घोडा वधूवर मेकअप मेहंदी अक्षदा पॅकिंग देवकार्य आणि सर्व प्रकारच्या सोहळ्यांसाठी परफेक्ट डेकोरेशन आणि इव्हेंट मॅनेजमेंट तर मग वाट कसली बघताय आपल्या जिल्ह्यातील प्रत्येक ग्राहकांच्या पहिल्या पसंतीच्या तुळजापूरकर इव्हेंट मॅनेजमेंट सर्व्हिसला आजच संपर्क करा सागर बनसोडे नव्याण्णव बावीस पंच्याऐंशी पंचावन्न सदुसष्ट शाईन शेख पंच्याण्णव सत्तावीस तेहतीस तेरा सतरा